पहाटेचा शपथविधी आणि अजित पवारांच्या दाव्यावर जितेंद्र आव्हाडांचं भाष्य. म्हणाले, पवारांनी कुणालाही देशातील एक नंबरच्या उद्योगपतीच्या घरी अमित शहा, प्रफुल्ल पटेल, शरद पवार आणि आम्ही एकत्र बसायचो. पाच ते सहा वेळा आमची त्यावेळी भाजपासोबत जाण्याची चर्चा झाली. कुणाला मंत्रिपद द्यायचं हे देखील ठरलं. मुंबईत आल्यानंतर वरिष्ठांनी निर्णय घेत बदलला, पण पुढे शब्द मी पाळत दोन हजार एकोणीसला भाजपसोबत मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, असं म्हणत ajitpawar यांनी काल पहाटेच्या शपथविधीचा पट उलगडला. यानंतर श राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी यावर भाष्य केलं. आव्हाड यांनी ठाण्यात पत्रकार परिषद घेतली. शरद पवार यांनी कोणालाही कधीही शब्द दिला नव्हता. चर्चा करू याचा अर्थ निर्णय झाला नाही. शरद पवारांना तर टीव्हीवरून समजलं होतं. कशाला त्यांचं नाव घेता? भावनांचं राजकारण कशाला करत आहेत? महागाई, शेतकरी, जातीवाद, धर्मवाद यावर बोलूया. उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी आहे त्यावर यांनी सांगावं. चर्चा काय झाली या संदर्भात महाराष्ट्राला देणं घेणं नाही. पुरोगामी महाराष्ट्र टिकणार की नाही हा प्रश्न आहे. पुरोगामी महाराष्ट्र टिकवण्याचं काम शरद पवारांनी केलेलं आहे. तुम्ही मोक्यातील आरोपी सोडू शकता, असं जितेंद्र आव्हाड म्हणाले.
एक रिझर्वेशन दिलं वाढलं तर राजस्थानमधला गुजर, हरियाणामधला जाट यांचं जे आरक्षणाचं आंदोलन चालू आहे, जग भारतामध्ये अडतीस आंदोलन चालू आहेत जातीची, त्या सगळ्या अडतीस जणांना तुम्हाला ऍडजस्ट करावं लागेल. आता वंजारी समाज हा तमिळनाडूमध्ये एस टी आहे, मध्य प्रदेशमध्ये एस टी आहे, राजस्थानमध्ये एस टी आहे. मग काय मला आता आम्ही आंदोलन करायचं की आम्हाला एस टी म्हणून जाहीर करा? असं नाही होत. समजदारपणाने घ्यावं लागतं सगळं. असमंजस होऊन तुम्ही केवळ तुम्ही उचकवणार असाल लोकांना. धनगर समाजाला दहा वर्ष ताटकळत का ठेवलं? आम्ही तर पहिल्याच याच्यात सांगितलं होतं की पहिल्या पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण कुठे गेलं? असं नाही होत. आश्वासन देताना आपण आपण पूर्ण करू शकत नाही ह्याची जाणीव प्रत्येक आश्वासन देणाऱ्याला असलीच पाहिजे.
सर, धनगर आरक्षणावरून आत्ताच लेटेस्ट अपडेट झालेली आहे.
मध्यंतरी
धनगड आणि धनगर स्वतंत्र आहे असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे. मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल सर्वोच्च न्यायालयाने कायम ठेवलेला आहे. तर धनगरांना अनुसूचित जमातीचं आरक्षण नाही असं देखील न्यायालयाने सांगितलेलं आहे.
यावर मला काही बोलायचं नाही. यावर आता ज्यांनी प्रॉमिस केलं होतं त्यांनी बोलावं. यावर ज्यांनी प्रॉमिस केलं होतं की तुम्हाला शेड्यूल ट्राईबमध्ये आम्ही घेऊ,
छगन भुजबळ ते जेव्हा मराठी समाज जेव्हा आले तेव्हा त्यांच्यावर देखील गोमूत्र शिंपडलं गेलं होतं, त्या रस्त्याने गेले त्यामुळे असा एक वाद निर्माण झाला होता मध्ये.
हे गोमूत्र शिंपडणं गिंपडणं या गोष्टींवरती माझा विश्वासही नसतो आणि मी ह्या प्रथा या कर्मकांड या प्रथा परंपरा मानत पण नाही. मला राजकीय दृष्ट्या भुजबळ चुकले असं वाटत होतं, मी बोललो.
भुजबळांनी समाजा समाजामध्ये आग लावण्याचं काम करायला नको होतं. एवढ्या ज्येष्ठ नेत्यांनी समाज बांधण्याचं, विणण्याचं काम करायला हवं होतं. आपण आपण जातीयवादी आहोत असं ह्या वयात त्यांच्यावरती छाप बसणं चुकीचं आणि ते त्यांच्या हाताने त्यांनी करून
ठाण्यातनं भाजप दावा करते, नाशिकमध्ये देखील भाजप करते दावा, कुठेतरी धनुष्यबाण त्यांना कुठेतरी आता त्या उमेदवार मिळत नाहीये, नाव नाव घेत.
तर एकीकडे नेते असं म्हणतायत महायुतीसाठी एकत्र आलो आहोत, अशाच पद्धतीने माझ्या शिवसेनेचा एक एक मतदारसंघ जर कमी होत राहिला तर आम्ही सह सहन करणार नाही असं तानाजी सावंत म्हणाले.
तानाजी सावंत काय बोलतात याला फार महत्त्व नाही, पण दिल्लीत ओळखत पण नसतील तानाजी सावंत कोण. प्रश्न असा आहे की बाकीचं सगळं सोडून द्यावं, ज्या मतदारसंघामध्ये दिघे साहेबांनी हा मतदारसंघ आणला ना पहिल्यांदा, ठाणा मतदारसंघ हा दिघे साहेबांनी पहिल्यांदा आणला आणि पहिल्यांदा प्रकाश परांजपे यांना खासदार केलं. तो मतदारसंघच अजून डिक्लेअर होत नाही. दिघे साहेब काय म्हणत असतील वरती? कल्याण डोंबिवलीमध्ये उघडपणाने बीजेपी बंड करतं आणि त्या बंडाला कोणी आवरण्याचाही प्रयत्न करत नाही. म्हणजे स्वतः मुख्यमंत्र्यांना काय यातना भोगाव्या लागतील असं की जे राजकारणात त्यांना समजतं हा अपमान कसा असतो. काय तोंड देणार? आपल्याबरोबर आले, आपल्याबरोबर उभे राहिले आणि आपल्याला नेता म्हणून मुख्यमंत्री केलं, त्यांना आपण त्यांना आता मुख्यमंत्री काय उत्तर देणार आहे? त्यामुळे असं जर झालं तर येणाऱ्या विधानसभेत त्यांच्या किती आमदारांची तिकीटं कट होतील? ही भीती तर प्रत्येकाला असणार ना की आहे आपलं आपलंही तिकिटाचं खरं काही दिसत नाही बाबा. त्यामुळे हे वाटतं तितकं सोपं नाही आणि गणित. अजित पवारांना सांगितलेलं आठ जागा देऊ, दोन जागा दिल्या, दोन, इतर दोन बीजेपीने दिल्या. त्या बाई बोलल्या ना, त्या अर्चना ताई आमच्या, त्या स्पष्ट वक्त्या आहेत ना थोड्याशा, त्यामुळे माझा काय संबंध घड्याळाशी, माझा नवरा बीजेपीचा आमदार आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.